आपण आपल्या किचनमध्ये एक मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी असा बीटरूट पराठा करणार आहोत. तर त्याच्यासाठी हा मी पहिल्यांदा बीट घेतला आणि तो किसून घेतला आहे. आता तो मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते. मी 2 बीट घेतलेले आहेत आणि ते किसून मी बारीक करून घेतले आहेत. आता यामध्ये आधी आपण चवीप्रमाणे सगळं साहित्य तुम्हाला घालून दाखवते. हे मीठ घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ. तर एक अगदी अर्धा चमचा जिरं घालते, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर हे आलं लसूण आहे वाटलेलं ते घालते. आलं लसूण ओली मिरची, याच्यात ओली मिरची कमी आहे म्हणून मी ओली मिरचीचा ठेचा परत थोडा घालणार आहे. त्याच्यामुळे बेताचं तिखट असं. हा थोडासा चाट मसाला घालणार आहे, नाहीतर मग लिंबू रस घालायचा, पण आता चाट मसाला आहे उपलब्ध तर चाट मसाला घातला आहे. त्यानंतर भरपूर कोथिंबीर. बीट जरी गोड असला तरी किंचित चवीसाठी त्यामध्ये मी साखर घालणार आहे आणि पांढरे तीळ घालणार आहे. तीळ दिसतातही छान आणि दाताखाली पण आपल्या मिळतात, त्याच्यामुळे ते छान वाटतात खायला पांढरे तीळ. हे सगळे मसाले आधी मी या बीटला लावून घेते आणि त्यामध्ये पहिल्यांदा काय घालणार आहे तर मी हे 2 चमचे तांदूळाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये बेसन पण घालतात, पण बेसन न घालता मी 2 चमचे तांदूळाचं पीठ घातलं आहे आणि ही 2 वाट्या कणिक घालणार आहे. ती हवी तशी आपण बघून घालायची आहे, म्हणजे आपल्याला घट्ट सैल पीठ, कारण हे पीठ सैल होतं. जर भिजवून जास्त वेळ ठेवलं तर ह्याच्यात पाणी असतं, त्याच्यामुळे ते सैल होतं. म्हणून आपण कणिक थोडी थोडी घालून पीठ भिजवायचं आहे आणि घट्टसरच पीठ भिजवायचं, कारण थोडा वेळ समजा आपण ठेवतो आणि मग ते आपलं पीठ सैल होतं. हे बघा, आता कणिक घातली मी आणि बिना पाण्याचीच मी भिजवणार आहे. मला 7-8च पराठे हवेत. ज्यांना जर समजा पराठे वगैरे जास्त हवे असतील तर मग त्यांनी पाणी घालून पीठ वाढवावं, पण आम्हाला एवढं बास होणार आहे. 7-8 पराठेच मला करायचे आहेत, त्याच्यामुळे हे आमचं पीठ आम्हाला पुरणार आहे. हे ती पराठे होतात आणि मुलं बीट खायला जरा कंटाळा करतात, मोठ्यांना सुद्धा बीट आवडत नाही, मग असे काहीतरी फसवाफसवीचे प्रकार करून बीट खायला घालायचा. अजून मी थोडं ह्याच्यात पीठ घालणार आहे, कारण ते थोडं 10 मिनटं पीठ ठेवणार आहे, त्याच्यामध्ये सैल होईल, म्हणून मी थोडं पीठ अजून घालणार आहे.
आणि मी ही वाटीभरच कणिक घातली आहे. 2 वाट्या कणिक घेतली होती पण वाटीभरच घातली आहे त्यातली, आणि तेवढी आम्हाला बास होणार आहे. तर मी 10 मिनटं हे पीठ असंच ठेवणार आहे, कारण हे ओलं होईल थोड्या वेळानं. आणि 10 मिनिटांनी मी परत ते मळून थोडं तेल लावून ठेवणार आहे. वाटलं तर आपण चव बघू शकतो, पीठ घेऊन चव बघू शकतो, हवं असलं तर काय वाढवू शकतो. याच्यात लिंबूचा रस पण चांगला लागतो, पण आत्ता मी चाट मसाला घातला आहे. मस्त झालं आहे पीठ. आता 10 मिनटं ठेवल्यावर पीठ आपलं कसं छान झालं आहे, एकदम मस्त. पराठा तर हेल्दी होणार आहे एकदम. जास्त वेळ ठेवलं तर ते मऊ होईल, त्याच्यामुळे मी आता करायला घेते. आपण जसा पोळीचा गोळा घेतो तसाच हा गोळा घ्यायचा आहे. गोळे तयार करून घेतलेत, तर आपण त्याचा पराठा लाटूया. पराठा आपण कुठच्याही आकाराचा लाटू शकतो, त्रिकोणी, गोल, चौकोनी, हवा त्या आकाराचा आपण पराठा करू शकतो. पहिल्यांदा मी पिठात बुडवून घेतलंय, असं करून घेतलंय. त्यानंतर मी जरा त्याला थोडं तेल लावणार आहे, दोन्ही बाजूनी असा करणार आहे. त्याला घड्या चांगल्या पडतात आणि चांगला होतो. हा बघा, चौकोनी त्रिकोणी हवा तसा लाटू शकतो, कसा आपल्याला हवा तसा. तर मी चौकोनी नाही लाटणार आहे, पण दाखवला तुम्हाला. असा केला की त्याच्या चांगला फुलतो. हा बघा, एकदम पातळही करायचं नाही आणि एकदम जाडही करायचं नाही. अगदी आपल्याला गोलच हवा असेल तर साईडचं काढून टाकलं तरी चालतं, पण आपल्याला काय आता दाखवायला न्यायचं नाही आहे. हे बघा, आता मी वरून याला तूप लावणार आहे. एकदम मस्त असा हेल्दी पराठा. वाटलं तर ब्रश फिरवायचा वरून, म्हणजे छान आपलं अधिक लावलं जातं व्यवस्थित.
हा हा, किती सुंदर दिसतोय बघा. घड्या घातल्या आहेत त्याच्यामुळे तो आणखीन छान फुलला आहे. पदर सुटणार आहेत त्याला व्यवस्थित. पौष्टिक पराठा मुलांना डब्यात द्यायला एकदम छान. बरोबर सॉस, दही काहीही चालेल. आपण दुसरा लाटूया. आता अगदी साधा दाखवते लाटून. म्हटलं तर असं करायचं, त्यामध्ये थोडं तेल तूप काहीतरी लावायचं आणि परत असा सगळा गोळा करायचा, मोदकाचा करतो तसा. आणि मग असं करायचं आणि लाटायचं. अगदी नुसता लाटला तरीसुद्धा तो चांगलाच होणार आहे. जाडसर पीठ. असा आपला सुंदर पराठा खाण्यासाठी तयार आहे. दुसरा पराठा टाकलाय. असा हा आपला बीटरूट पराठा खाण्यासाठी तयार आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी कसा केला आणि काय काय साहित्य घातलं हे तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला अनेक प्रकारचे पराठे दाखवलेले आहेत, ते सुद्धा बघा. म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला जुन्या रेसिपी माझ्या बघाव्या लागतील, त्याही बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा पराठा मुलांना द्यायला अतिशय चांगला आहे, हेल्दी पराठा आहे. म्हणजे मुलं डब्यातही नेऊ शकतात आणि छान असा एन्जॉय करू शकतात.